नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा जानेवारी वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहे ज्याला कर असे देखील म्हटले जाते. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसाचा असतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. यानंतर आज मकर संक्रांती आहे आणि उद्या किंक्रात हा सण साजरा केला जातो. हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे ह्या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. या दिवशी चांगल्या कामाला सुरुवात किंवा शुभ कार्याला सुरुवात करू नये असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी स्वयंपाकघरात काही कापाकापीसुद्धा करत नाही, म्हणजे कोणत्याही भाज्या वगैरे ह्या दिवशी कापल्या जात नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी ह्या दिवशी तिळगुळ देखील वाटले जात नाही. तसेच ह्या दिवशी महिला शेणामध्ये हात घालत नाही. याशिवाय ह्या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते, तर काही ठिकाणी बेसनाचे धिरडे करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी घरातून केर कचरा काढण्याआधी महिलांनी स्नान करून म्हणजेच केस विंचरून व्यवस्थित करावे आणि यानंतरच घरातील कचरा काढावा. या दिवशी संपूर्ण दिवसभर महिलांनी केस हे मोकळे सोडू नये असं देखील सांगितलं गेलं आहे, कारण मोकळ्या केसांनी काम करणं वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर ह्या किंक्रातीच्या दिवशी घरामध्ये कटकटी भांडणे करू नये. असं म्हणतात की या दिवशी घरामध्ये आपण किरकिर कटकटी भांडण केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी वाद विवाद होत असतात. त्यामुळे ह्या दिवशी होईल तेवढ्या शांत शांतच आपल्याला राहायचं आहे. एखादी व्यक्ती आपल्यासोबत स्वतःहून बोलायला आली, भांडण करायला आली तरीही आपल्याला त्या व्यक्तीला चुकूनही प्रतिउत्तर करायचं नाही. जितका शांत राहता येईल तितकं शांती तुम्हाला या दिवशी राहायचं आहे, कारण याच्यामध्ये आपलाच आपलाच फायदा आहे. त्यामुळे आपण या गोष्टीचे अवश्य पालन करायचे आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार या किंक्रातीच्या दिवशी तुर्तास म्हणजेच प्रवाससुद्धा करा टाळावा. त्याचबरोबर या किंक्रातीच्या दिवशी कुलदेवता कुलदेवी यांची पूजा करून नामस्मरण करावे, ते जास्तीत जास्त पुण्यकारक मानले जाते. आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. हा किंक्रातीचा सण म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्हाला किंक्राती साजरी करायची आहे. आता आमच्या नाशिक भागामध्ये किंक्रातीचा हा सण जो सण आहे तरी ह्या दिवशी घरामध्ये गव्हाच्या पिठाचे धिरडे आणि गुळवणी बनवून त्यांचा नैवेद्यमान दाखवून तो ग्रहण केला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही साजरी करा.
धार्मिक दृष्टीने किंक्रातीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपल्या घरामध्ये केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार किंक्रातीच्या दिवशी एक वेळ तुम्ही उपाशी राहिले तरी चालेल, पण घरावरून उतरून टाका ही एक वस्तू. घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य, इडापिडा नष्ट होऊन कुटुंबाची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरावरून उतरून टाकायची आहे, कोणत्या वेळी उपाय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आज या न व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी किंक्रातीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जर आपण उद्या किंक्रातीच्या दिवशी एक वस्तू आपल्या घरावरून उतरून टाकली तर आपल्या घराची भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या व्यक्तींना काही नजर दोष आपल्या घराला लागलेले असेल तर यामुळे काय होतं की आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही. आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये कोणताही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात. सतत आपल्या आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागतं असते. घरात लहान मुलं असतात ते सुद्धा सतत किरकिर करतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेल्या कोणत्याही गोष्टी ऐकत नाही, हट्टी वागतात. तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या किंक्रातीला म्हणजे करीच्या दिवशी करायचा आहे. कारण किंक्रातीचा तो दिवस असतो नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. आपण म्हणत असतो बघा, ग्रहणामध्ये ह्या गोष्टी करू नये, ग्रहणामध्ये सेवा कराव्या किंवा काही उपाय करावे असे सांगितले जातात. अगदी त्याच पद्धतीने बघा किंक्रात हा जो दिवस आहे तो सुद्धा मानला जातो. तर हा जो उपाय आहे तर तो हा उपाय घरातील स्त्री, पुरुष किंवा मुलं कोणीही करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्ही करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये सकाळी जी भाकरी बनवली जाते तर त्या भाकरीचा तुकडा घेतला तरी चालेल किंवा चपाती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जी शिळी भाकरी असेल तर त्याचा तुकडा तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर या भाकरीच्या तुकड्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ असतात तर ते ठेवायचे आहेत. आणि हा जो भाकरीचा तुकडा आहे तर तो फक्त आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचा आहे.
वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा तुम्हाला हा जो तुकडा आहे तर तो हा उतरून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला लांब टाकून द्यायचा आहे. भाकरीचा तुकडा हा टाकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत, देवघरासमोर जायचं आहे, देवाचं दर्शन करायचं आहे आणि यानंतर जी काही तुमची नित्यकामे आहेत तरी ती तुम्हाला करायची आहेत. आता जर तुमच्या घरामध्ये भाकरीचा तुकडा नसेल तर मग काय करायचं, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. हे मीठ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा वरपासून ते खालीपर्यंत उतरून घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्ही उद्या किंक्रातीला करायचा आहे. हा उपाय घरातला जो प्रमुख व्यक्ती असतो तर त्याने हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. मग घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, जो वडीलधारी व्यक्ती असतात त्यांनी हा उपाय करावा. जर त्यांना अडचण असेल, घरी कोणी नसेल तर मग घरातील कोणत्याही सदस्यांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, आपल्या घरामधील नकारात्मकता निघून जात असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीसोबत तुमचं पटत नाही, नेहमी त्या व्यक्तीसोबत तुमचे वादविवाद होतात, तर त्या व्यक्तीपासून तुम्हाला उद्या लांबच राहायचे आहे. खास करून घरामध्ये नवरा बायकोची भांडणं ही जास्त होत असतात, तर ह्या नवरा बायकोंनी उद्याच्या दिवशी अवश्य गोष्टींची काळजी घ्यावी. तरी तुम्ही उद्या दिवसभर एकमेकांसोबत नाही बोलले तरी चालेल, परंतु दोघांमध्ये वादविवाद करू नका, नाहीतर वर्षभर नवरा बायको यांच्यामध्ये भांडणे कटकटी होतात. त्या घरातल्या अडचणी या कधीच संपत नाही, त्या घराची कधीच प्रगती होत नाही, त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणून जितकी शांतता घरामध्ये असेल तितकी त्या कुटुंबाची प्रगती होत असते. या किंक्रातीच्या दिवशी आपण घरामध्ये काही वादविवाद केले तर आपल्या घरातून लक्ष्मी हे सुद्धा काढता पाय घेते. आपल्या घरात लक्ष्मीची जी जागा आहे तर ती अलक्ष्मी घेत असते आणि म्हणून आपल्या घरात गरिबीसुद्धा येत असते. म्हणून तुम्हाला उद्या आवश्यक या नियमांचे पालन करायचं आहे आणि जो उपाय मी तुम्हाला सांगितला ना तो तुम्हाला करायचाच आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तो उपाय मी तुम्हाला सांगितला तर तो वर्षातून एकदाच केला तर तो म्हणजे किंक्रातीच्या दिवशी, म्हणून तुम्ही अवश्य हा उपाय करा.
तुमच्या घराला नजर बांधा केलेली असेल, कुणी वाईट नजर आपल्या घराला लावलेली असेल, तरी जादूटोणा आपल्या घराला केलेला असेल किंवा शत्रुदोष तुमच्या घराला असेल तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने नष्ट होतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्या म मित्रपरिवारासोबत शेअर करायची होती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.